नमस्कार, मी वैष्णवी. MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूयात जालन्यातल्या आतापर्यंतच्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the speed to care.
Jalna शहरातील भोकरदन नाका परिसरामध्ये दोन चोरट्यांनी दुकान फोडून 32,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. हे चोरटे चोरी करताना CCTV कॅमेरामध्ये कैद झालेत.
जालना शहरातील भोकरदन नाका परिसरातील दोन दुकानात चोरट्यांनी चोरी केली आहे. चोरी करतानाची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. जालना शहरातील भोकरदन नाका पोलीस चौकीपासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या दोन दुकान चोरट्यांनी फोडल्याच्या घटना समोर आल्या आहेत. यामध्ये 33,000चा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला असून दुकानाचं शटर उचकटून हे चोरटे आत शिरताना CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. दरम्यान या प्रकरणी व्यापाऱ्याने दिलेल्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
रतन आसाराम लांडगे यांच्या विरोधात सातत्यानं गुन्हा दाखल होत असल्यानं आज मातंग समाजाच्या शिष्टमंडळानं तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांना निवेदन दिलंय. रतन लांडगे यांना लोकांकडून नाहक त्रास दिला जात असल्याचं त्यांनी निवेदनात म्हटलंय.
रतन आसाराम लांडगे यांच्या विरोधात तालुका पोलीस ठाणे, सदर बाजार पोलीस ठाणे या ठिकाणी त्यांच्या विरोधात अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्या गुन्ह्यामध्ये रतन लांडगे यांच्यावर जे काही आरोप झाले त्याबाबत ती न्यायालयीन बाब असून त्याबाबत जो काही न्याय आहे तो माननीय न्यायालय करेल. मात्र आता रतन आसाराम लांडगे यांच्यावर जे कोणी आता लोक येऊन पैसे मागतात किंवा त्यांना धमकावत आहे, खोटे गुन्हे दाखल करण्याच्या धमक्या देत आहेत. या संदर्भात आज रोजी मातंग समाजाच्या वतीने एका शिष्टमंडळाने तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांची भेट घेऊन रतन आसाराम लांडगे यांच्या विरोधात खोट्या तक्रारी करणाऱ्या लोकांविरुद्ध पावबंद घालून किंवा त्यांची शहानिशा करूनच गुन्हे दाखल करावे अशी मागणी मातंग समाजाच्या एका शिष्टमंडळाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते अशोक साबळे, संतोष रामलाल तुपसौंदर, विष्णू शेषराव जाधव, किसनराव लांडगे, विनोद आठवे, सुरेश कांबळे, शिवप्रसाद साबळे, रवी पांडव, अंकुश अंगड, गंगाधर लाखे, राहुल कारके आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
काय निवेदन देण्यात आलंय?
रतनच्या विरोधामध्ये काही दिवसापूर्वी तालुका जालना आणि सदर बाजारला गुन्हा दाखल झाला. तर त्या अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत तो गुन्हा दाखल आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये रतन लांडगेवर जे आरोप झाले ती कायदेशीर बाब ती न्यायालयीन बाब असल्यामुळं त्याच्या विरोधात आम्ही बोलणार नाही. पण आता रतनला येऊन जे लोक धमकावू लागलेत, पैसे मागायला लागलेत की तू आम्हालाही पैसे दे, तुझ्यावर कायदेशीर कारवाई व्हावी म्हणून आम्ही तुझ्या विरोधात खोटे तक्रारी अर्ज देऊ, तर आम्ही तालुका जालन्याला येऊन माननीय पोलीस निरीक्षक संतोष साबळे साहेबांना सांगितलं, लेखी दिलं की साहेब जो मागं जो गुन्हा दाखल झाला तो कायद्यानं अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला, आम्ही त्याच्याबद्दल काही म्हणणार नाही कारण ते न्यायप्रविष्ट प्रकरण आहे. परंतु रतन लांडगे आणि त्याचा भाऊ, त्याची बायको ते आमच्याकडं आले आणि समाजाचे कार्यकर्ते म्हणून आमची जबाबदारी पडती की बाबा त्याचा आर्थिक छळ व्हायला लागला, मानसिक छळ व्हायला लागला, त्याला कोणी म्हणतंय की तू आम्हाला पैसे देणे, तुझ्या विरोधात आम्ही तक्रार देऊ, तू आमच्याकडूनही पैसे खाल्ले. तर कोणी तक्रार घेऊन येणारा जो आहे त्याची शहानिशा करा आणि नंतरच कायदेशीर कारवाई करा, हे सांगण्यासाठी आम्ही मातंग समाजाच्या वतीनं त्या तालुका जालना पोलीस स्टेशनला आलो होतो आणि त्याच विषयावर आम्ही माननीय PI Sable साहेबांना बोललो.
किती तक्रारदारांवर कारवाई?
त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की रतन लांडगेच्या विरोधात जे कोणी तक्रारदार येतील, तक्रार करतील, त्याची शहानिशा केल्याशिवाय आम्ही गुन्हा दाखल करणार नाही, एवढं त्यांनी आश्वासन दिलं. त्याच्यासाठी आम्ही आलो होतो.
काय नाव तुमचं?
मी अशोक साबळे.
शहरातील विविध समस्यांबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आखे तो खोलो स्वामी हे आंदोलन करत महानगरपालिका प्रशासनाला वेठीस धरलं होतं. त्यानंतर महापालिका प्रशासनाला जाग आली. प्रशासनानं विविध कामांची चाचपणी आता सुरू केली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने शिवसेना जिल्हाप्रमुख भास्करराव आंबेकर यांच्या नेतृत्वात सोमवारी महापालिकेवरती विविध शहरातील नागरी समस्यांबाबत आंदोलन करण्यात आलं होतं. याचीच दखल घेऊन मंगळवारी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने विविध समस्या विषयांवर तोडगा काढण्यास सुरुवात झाली. तसेच इतर कामे सुरू करण्याचं नियोजन करण्यात आलंय. आज छत्रपती संभाजी उद्यान आणि त्या बाजूला असलेले जलतरण तलाव पाहणी करून संबंधित विभागाला लवकरात लवकर या ठिकाणाचे नियोजन करून साफसफाई करण्यात यावी अशा सूचना महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी संबंधित विभागाला दिल्या. यावेळी उपायुक्त आणि इंजिनियर सय्यद साऊद यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
जिल्ह्यातील अनेक घोटाळ्यांचे सत्र सुरू असून आता महसूल खात्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना निलंबित करून देखील लोकांचं काम होत नाहीये. ही खेदाची बाब असून जिल्हा प्रशासनाला चांगल्या अधिकाऱ्यांची गरज असल्याचं मत आता ॲडव्होकेट महेश धन्नावत यांनी व्यक्त केलंय. पाहूयात.
काय सांगाल सर?
आपण जर बघितलं तर जालना येथे लॉजिस्टिक पार्क येणार होता, त्यासाठी अदानी ग्रुप हा 2000 कोटीचा इन्व्हेस्टमेंट करणार होता, जेणेकरून अनेक लोकांना रोजगार उपलब्ध झाले असते. त्यासाठी 140 करोड रुपये त्यांनी शासनाकडे जमासुद्धा केले. मात्र आपले जे प्रशासन आहे, जर तुम्ही बघितलं वर्तमानपत्र, दररोज काही ना काही घोटाळे निघत आहे. भूमाफिया घोटाळा, अनुदान घोटाळा, परत रसायन घोटाळा, हे सर्व घोटाळे निघत आहे. आपण जर पेपर वाचलं तर 35 करोडचा अनुदान घोटाळा निघालेला आहे. त्या घोटाळ्यात अद्याप कोणत्याही मोठ्या अधिकारीने स्वतः जबाबदारी घेऊन किंवा इंटरनल ऑडिट कलेक्टर ऑफिस मार्फत होतात, त्या ऑडिटरवर ब्लेम आला नाही की त्याला निलंबित का केलं गेलं नाही. एवढा मोठा भ्रष्टाचार निघतो, फक्त निलंबनची कारवाई होते, पुढे काही होत नाही. 8000 PR card bogus निघाले, पण कोणत्याही अधिकाऱ्यावर आजपर्यंत निलंबनाची कारवाई झालेली नाही. परत आपण जर बघितलं तर खरेदी खत आधारे नामांतर होत नसल्याने लोक आयुक्तने जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार यांच्यावर तशोरे ओढलेले आहे. तरी देखील जिल्हाधिकारी साहेबाकडे आपण जर तक्रार केली की माझं खरेदी खत आधारे नामांतर होत नाही, त्या अधिकार अभिलेख समितीचे अध्यक्ष हे असतात अपर जिल्हाधिकारी, त्यांनी अनेक पत्र मंठ्याच्या परतूरच्या उपविभागीय अधिकारी यांना दिलं, उपविभागीय अधिकाऱ्यांनी तहसीलदारला दिलं, तहसीलदारांनी तलाठ्याला दिलं, पण जोपर्यंत पैसे देत नाही तोपर्यंत कोणती कारवाई होत नाही. तर तलाठी काहीच नामांतर करत नाही आणि लोकांकडून काही पैसे प्रलोभनासाठी त्यांनी ते सर्व दाबून ठेवलेले आहे. विशेष म्हणजे कलेक्टर स्वतः सांगतात की ऑर्डर करा किंवा फेरफार घ्या खरेदी खत आधारे, कायदा सांगतो, तरी हे तलाठी लोक घेत नाही, कारण यांच्यावर भ्रष्टाचारचा फार मोठा व्यापार जनलेला आहे आणि या तलाठ्यांच्या कारभारामुळे आज आपल्याकडून जे अदानी ग्रुप आहे तोही बाहेर गेलेला आहे. तर आपल्या जालन्याला चांगल्या प्रशासनाची गरज आहे, हे माझं मत आहे. आणि आता विधानसभा चालू आहे, हे सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांवर जे खापर आहे, आपण नेत्याला नाव ठेवतो की नेता बरोबर नाही, पण प्रशासकीय अधिकारीच बरोबर नसल्यावर नेता काय करणार? तर प्रशासकीय अधिकारी टाईट असला तर ज्यांनी सर्वांचं व्यवस्थित कार्य केलं तर नेत्याचं काय काम आहे, त्यांनी फक्त पॉलिसी डिसिजन घ्यावं, पण प्रशासनच काम करत नाही, म्हणून चांगले प्रशासकीय अधिकारी इथे द्या, एवढीच विनंती आम्ही केलेली आहे. आणि विधानसभात आवाज उठवणे गरजेचं आहे. यासाठी जे काही घोटाळे आहेत ते बंद झाले पाहिजे, नैतिकता लोकांनी घेतली पाहिजे, जबाबदारी घेतली पाहिजे आणि फक्त निलंबन करून चालणार नाही, तर शिक्षा होणे गरजेचं आहे. फास्टट्रॅकवर या लोकांचे केसेस चालवायला हवं. जिथे कुठे विलंब होत आहे तिथे प्रलोभनाची अपेक्षा आहे ते लक्षात येतं, म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयाने ज्या ज्या विभागात प्रलोभनासाठी विलंबाची कारवाई होत आहे तिथे लवकरच करावं. आम्ही जर बघितलं SC ST लोकांच्या प्रॉपर्टीवर डल्ला बसलेला आहे, त्या संदर्भात तक्रार जिल्हाधिकाऱ्याकडे केलेली असताना, पोलिसांकडे केलेली असताना पोलीस कोणती कारवाई करत नाही, त्यांना त्यांची जमीन परत देत नाही आणि सावकारीमध्ये लोक म्हणजे मरण पावत आहे, लोकांवर डोंगर कोसळत आहे. हे सर्व जे काही व्यवस्था आहे हे बदलणे गरजेचं आहे.
यासोबतच वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान.
रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari international dream school, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
मत्स्योदरी शिक्षण संस्था संचलित अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयात प्रवेश देणे सुरू. महाविद्यालयास बँगलोर येथील नॉर्क मार्फत पूर्ण मूल्यांकनात तिसरा सायकल मध्ये अ दर्जा प्राप्त करणारे जालना जिल्ह्यातील प्रथम महाविद्यालय, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या शैक्षणिक अंकेक्षणात अ दर्जा प्राप्त केला असून ISO प्रमाणे 2009 2015 प्रमाणे निसर्गरम्य वातावरणातील महाविद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. कनिष्ठ महाविद्यालयात कला, वाणिज्य, विज्ञान आणि HSC vocational साठी 11वी व 12वी वर्गात प्रवेश देणे सुरू आहे. विज्ञान शाखेसाठी क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक विषयांची विशेष उपलब्धता. 11वी आणि 12वी साठी व्यवसायाभिमुख courses, accounting, financial and office management, marketing and retail management, logistic material management यासाठी विशेष प्रवेश देणे सुरू. वरिष्ठ महाविद्यालयात BA, BCom, BSc, BCA या वर्गातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्रवेश देणे सुरू आहेत. BA प्रथम वर्षात प्रवेशासाठी आपल्याकडे अनेक विषय उपलब्ध आहेत, जसे की मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन आणि अर्थशास्त्र या सर्व विषयांची उपलब्धता. पदव्युत्तर विभाग MA यासाठी उपलब्ध विषय आहेत मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल, इतिहास, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन. MCom, MSc संगणक शास्त्रामध्ये प्रवेश देणे सुरू आहे. PhD साठी उपलब्ध संशोधन केंद्र, संशोधन विषय इंग्रजी, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, मराठी, हिंदी, वाणिज्य, लोकप्रशासन, अर्थशास्त्र. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी महाविद्यालयातर्फे विशेष प्रयत्न. क्रीडापटूंसाठी भव्य क्रीडा सुविधा, संगणीकृत ग्रंथालय, मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. आमचा पत्ता मोतीबाग रेल्वे ओव्हरब्रिज जवळ, जुना जालना. प्रवेश माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील, 8275515692. उपप्राचार्य प्राध्यापक पांडुरंग खोजे, 9421688568. प्राचार्य डॉक्टर दादासाहेब गजहंस, 8788119761.
अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना. प्रवेशासाठी आजच संपर्क करा.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकलो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
JES College Jalna.
Trust matters. Since 6 decades, JES College Jalna.
Sir नमस्कार. इथे कस काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of JES College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes 11th and 12th with arts, science, commerce and MCVC with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide UG program in BA, BSc, BCom and BCA as well. PG program in MA, MSc and MCom align with NEP 2020. It's a legacy of excellence and bright career.